शेतकरी मित्रांनो, आता मार्केटची सगळ्यात मोठी जी अडचण आहे ती अडचण अशी आहे की <clears throat> लग्न जमाजमीसाठी फार मोठी अडचण आहे. लातूरवरून, काही परभणी, हिंगोली, बीडवरून सुद्धा मला फोन आले की माऊली तुमच्या भागामध्ये माझ्या मुलाला मुलगी आहे का बघा, तसं असेल तर मला कळवा, हे करा. आपण एक दोन महिन्यापासून आपण वधूवर सूचक चालू केले, माऊली वधूवर सूचक या नावानं. आपल्याला जर तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी जर स्थळ पाहिजे असेल तर आपल्याकडे जवळपास पंच्याहत्तर एक हजार स्थळ आहेत. त्या स्थळांमध्ये आपण सुचवू तुम्हाला. आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटचा तुम्ही हे करावं लागेल, आपल्याला मुलीचा बायोडाटा आणि हे द्यायला लागेल. नाममात्र फी आहे, ती फी तुम्हाला हे करून तुम्हाला त्यामध्ये नोंद करून घेऊन तुम्हाला त्याची लिंक पाठवण्यात येईल. त्यामध्ये तुम्हाला ते सगळी स्थळं बघायला मिळतील, कसे आहेत काय. नाममात्रच फी आहे फक्त. <clears throat> हे शेतकऱ्यांच्यासाठी सेवेसाठी आपण करतोय, जेणेकरून सगळ्या लोकांना ह्या गोष्टीचा फायदा व्हावा. यासाठी शेतकऱ्यांनी ज्या ज्या लोकांना वाटत असेल की बाबा आपल्या मुलाचं मुलीचं लग्नाचं जमवायचं असेल किंवा ठराव असं वाटत असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर जो नंबर दिसतो या नंबरला तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सअपला हे पाठवा. नाममात्र फी आहे, रजिस्ट्रेशन फी आहे ते, कारण वेबसाईट करण्यासाठी खूप मोठा खर्च आला आहे, त्यासाठी आपण ते तुम्ही पाठवा. आपण आपल्या या भागामध्ये आपण करतोय. महाराष्ट्रामध्ये कुठलाही जिल्हा असू दे, समजा जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी असे काम करू शकतोय तर त्याला एक कॉम्प्युटर घ्यावं लागेल, असं जर कोणी इच्छुक असेल तर सांगा. आपण काय करूया, त्यांना आपण देऊ. आपण आपण जे काय काम करतो, जी वेबसाईट आहे ती बनवायची आले असते ते देऊ. एका तालुक्यामध्ये दोन चार जरी असले तर काही अडचण येत नाही, कारण कामच एवढं मोठं आहे की एका माणसानं होत नाही, हजारो लोक ह्याला लागतील. कारण प्रत्येक गावामधील मुला मुलींचे जे बायोडाटा आहे ते नोंद करणं तरच तुम्हाला तुमच्या ह्याच्या भागामध्ये कळेल. आता बीडमध्ये, उस्मानाबादमधले, सॉरी धाराशिव, उस्मानाबाद म्हणणं चुकीचं आहे, माफ करा. असे भरपूर आपल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामधील जे स्थळ आहे त्या स्थळामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक आपल्याला आपण म्हणजे नोंद मी जसं काम करतोय असं तुम्ही काम करायचं असेल तर तेही आपल्याला कॉन्टॅक्ट साधा, आपण तुम्हाला ते ते पण करून देतो. रामकृष्ण रामकृष्ण हरी. माऊली ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ टाकलेला नाही आहे यूट्यूबला. बऱ्याच शेतकरी मित्रांचे कमेंट येतात की माऊली काहीतरी वेगळं काहीतरी करा, टाका. पाण्याचं आपलं चालू होईल आता. कसं कसं आहे, जोपर्यंत पाण्याचं सभोवतालचं पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत बोर मारणे किंवा बोरचा पॉईंट काढणे आम्ही काढत नाही. कारण कसं होतंय, नवीन ले जवळच्या ज्या पाणी जे साठपा असतो त्या साठप्याचं पाणी त्यामध्ये येताना पाणी लागल्यास वाटतं, उन्हाळ्यामध्ये गेले की पाणी कमी लागतंय, त्यामुळं आता होत नाही. आता इथून आपण पाण्यासाठी व्हिडिओ पण चालू करतोय. ज्या लोकांना पाण्यात हे असेल, सांगली जिल्ह्यापासून शंभर किलोमीटरच्या अंतरावर जर कुठे असेल तर कृपया कॉन्टॅक्ट करा. आपण आता यायला चालू करतोय. त्यानंतर मग प्रत्येक जिल्ह्यावाईज आपलं होईल, नियोजन होईल. ज्या ज्या जिल्ह्याचं कमीत कमी एका जिल्ह्याला दहा ते पंधरा पॉईंट आले तरच येणार. कारण कसं आहे, आपल्याला येणं जाणं पण हे पडलं पाहिजे आणि एकाच शेतकऱ्यावर भुर्दंड नको, ह्याच्यासाठी आपण हे करतोय. आता आपण आज व्हिडिओ बनवण्याचं कारण की आपण अमिनो ऍसिड करणार आहे. अमिनो ऍसिड शेतीसाठी किती उपयुक्त आहे हे जे सेंद्रिय शेती करतात त्यांना माहिती आहे. आपल्या शेतीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो कर्ब वाढण्यासाठी अमिनो ऍसिडची गरज असते किंवा फळाचे फुगवण करण्यासाठी फळामध्ये वेगवेगळे घटक असतात, ते घटक करून फळ पोचवण्यासाठी जे लागतं त्यासाठी आपल्याला अमिनो ऍसिडची गरज असते. आणि ते अमिनो ऍसिड आपण घरच्या घरी कसं बनवायचं, जे बाहेर पाचशे रुपयापासून ते बाराशे पंधराशे दोन दोन हजार रुपयेपर्यंत अमिनो ऍसिडची किंमत आहे. सरासरी आपण पकडून चालू सातशे ते आठशे रुपयेपर्यंत आपल्याला अमिनो ऍसिडची किंमत आहे. आपण तेच अमिनो ऍसिड आपण आपल्या घरामध्ये तयार करणार आहे. ते घरामध्ये कसं तयार करायचं ते आपण आता आज प्रात्यक्षिक दाखवणार आहे. कृपया आपल्या चॅनलसाठी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या अशा नवनवीन जे येणारे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आणि नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे कसं होतं की सगळे जे काही व्हिडिओ येतील ते व्हिडिओ आपल्याला होईल. आणि नंतर आपल्याला पाण्याचा पण व्हिडिओ चालू करणार आहे. बऱ्याच लोकांनी झाले, माझा घरगुती जरा थोडा प्रॉब्लेम होता दवाखान्याचा वगैरे, त्यामुळे जरा थोडं स्ट्रेसमध्ये गेलेलो होतो, त्यामुळे आपण व्हिडिओ तयार केलेला नाही. समजून घ्या शेतकरी मित्रांनो, घरातील माझ्या दोन माणसं गेलेले आहेत, त्यामुळं सगळा भार पडला आहे आणि जरा थोडंसं मेंटली स्ट्रेस पण झाला होता, जरा थोडी मान दुखत होती. एक चार साडे साडेचार महिने मी झोपून होतो, असं होतं. आपण आता व्हिडिओ परत चालू करतोय. आज आपण बनवायचा आहे अमिनो ऍसिड. शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते फक्त करूनच आपल्याला अमिनो ऍसिड तयार करायचा आहे. ह्याचा शंभर टक्के एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. मी माझी द्राक्षाची बाग आहे त्यालाही सोडलेला आहे. आता आपण मी स स्वतः अनुभव घेतला, अनुभव घेतल्यानंतर आता आपल्याला शेतकऱ्यांना आपण सांगतोय. कुठलीही गोष्ट मी माझ्या शेतामध्ये केल्याशिवाय मी कुठल्याही माणसाला भ्रामक किंवा काय सांगत नाही. मी प्रा प्रॅक्टिकली मी वापरतो आणि मगच शेतकऱ्यांना सांगतो. आपल्याला ह्यासाठी लागणार आहे बघा, हे सोया चंक्स असतं किंवा सोया सोयाबीन म्हणतात. हे बघा, हे दाखवा, हे असं असतं बघा. आता हे बारका आहे, काही ठिकाणी मोठं मिळतंय. हे असं सोया चंक्स आहे. हे आपल्याला दोन किलो घ्यायचं आहे हे सोया चंक्स. आणि ह्याच्यासोबत आपल्याला दुसरं मटेरियल लागणार आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड. दाखवा, हे बघा, पोटॅशियम हायड्रो हायड्रॉक्साईड एक किलो आहे बघा. ह्याच्यावर पाचशे रुपये किंमत आहे. हे हे आपल्याला लागणार आहे. हे साधारणतः तीनशे रुपये तीनशे रुपयेपर्यंत आपल्याला किलो मिळतं हे. आणि हे आणि सोया चंक्स याचा वापर आपण करून आपल्याला अमिनो ऍसिड तयार करायचा आहे. ते अमिनो ऍसिड कशा पद्धतीने तयार करायचं प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवतोय, कसं होतंय काय होतंय. जे बाजारात मिळतं विकत, कंपनीची नावं घेत नाही कारण का आपल्याला कोणावर टीका किंवा त्यांचं महाग आहे हे सांगायचं नाही. कुठल्याही तुम्ही ह्याचं बघा, त्यामध्ये कसं असतं ते अमिनो ऍसिड ते तुम्हाला माहिती आहे. सगळे शेतकरी बऱ्यापैकी सगळेजण वापरतात. हे सगळ्या पिकाला सगळ्या पिकांना चालतंय. हे जी फवारणी देखील होते ती फवारणी कशी असते किंवा हे असते, आपण परत नंतर एक व्हिडिओ तयार करूया की सोडल्यानंतर काय होतं, फक्त याचा एकच आहे की हे सोडल्यानंतर हे पूर्ण जमीन भुसभुशीत करतं आणि आपल्या शेतामध्ये जो जमिनीचा सामू आहे तो साधारणतः चौदा पंधरापर्यंत गेलेला असतो, सोळा सतरा अठरा. आपण जेवढं रासायनिक घालू तेवढं ते दगडासारखं घट्ट होतं, पण जे भुसभुशीत होतं ते भुसभुशीत गांडूळ करतात. हे ज्यावेळी तुम्ही सोडायला चालू कराल त्यावेळेला आपल्या शेतामधून खाली गेलेले किंवा बा बाजू आजूबाजूचे गांडूळ आहेत ते गांडूळ आपल्याकडे शेतामध्ये येतात त्या वासानं, आणि ते गांडूळ काय करतात रोज खाली पंधरा वीस फूट खाली जातात, पंधरा वीस फुटावर येते. गांडुळाचं खाद्य काय, माती, माती खाणार आणि विष्ठेतून टाकताना माती टाकणार, आणि ती माती कशी असते त्याचा सामू एकदम कमी करते, म्हणजे किती सहा ते सातच्या आसपास गांडुळाच्या विष्ठेचा सामू असतो. ते तसं करायला आलं की आपल्या काय होईल, आपल्या शेतामध्ये आपल्या शेताची जी हे आहे सामू किंवा शेताची जी भुसभुशीतपणा जो चांगला झाला, कारण कसं असतंय जसं वर ऑक्सिजन लागतो कशाला, झाड आपले पानं असतात त्यांना लागतो, तसा मुळांना सुद्धा थोडाफार हवेचा आत हे पाहिजे, कारण त्यांना ते नाक दाबल्यासारखं पण होतंय, जास्त नाही पण ते प्रमाणामध्ये ते थोडं त्यांना हवा पण खाल्लं मुळाला पण लागते, आणि ती मुळाची हवा हे आपल्या गांडुळाची जी विष्ठा आहे त्या विष्ठेमधून ते तयार होत असताना जमीन भुसभुशीत होते, आणि त्यासाठी गांडुळांना आकर्षित करण्यासाठी अमिनो ऍसिड करायचं आहे. हे तुम्हाला हा थोडा व्हिडिओ मोठा होईल. काही लोक असे म्हणतात की तुम्ही वेगळंच काय सांगायला लागलाय किंवा जास्त बडबड भाषपळ भाषकळ हे करताय. हा कसा आहे की काही आपले बऱ्यापैकी आपले म्हणजे सबस्क्रायबर आहेत ते सिटीमधले आहेत, काही लोक मला म्हणतात की माऊली पहिल्यापासून तुम्ही अगदी सुट्ट सुट्ट करून सांगा, म्हणून हा सगळ्यांच्यासाठी व्हिडिओ होतोय, असं नाही की बाबा फक्त शेतकऱ्यांसाठी. नवीन जी शेती करणार आहे त्यांना काहीच माहीत नसतं. आता मुंबईमधून परवा मला मित्राचा एका फोन आला होता की शेतकरी मित्राचा की तुम्ही माऊली आम्हाला हे सांगे केलाय बरोबर आहे, पण ते कशा पद्धतीने करताय काय करा, अगदी सुरुवातीपासून म्हणजे ए टू झेड माहिती द्या. म्हणून नवीन जरी शेतकऱ्यानं कुठला हा व्हिडिओ जर पाहिला तर तो नवीन शेतकरीसुद्धा ह्यामधून आपला व्हिडिओ बघून तोही अमिनो ऍसिड तयार करू शकेल, इतपत आपण डीपली सांगतोय. म्हणून कुणी राग मानू नका, जर ज्याला करायचं आहे आणि पळवून जर बघितला तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे आपण काय करतोय ते कुणालाही कळणार नाही, कारण हे तसं रिस्की पण आहे. रिस्क काय आहे तेही तुम्हाला सांगतो, पण व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि नवीन चॅनल असेल तर सबस्क्राईब करा. सोया चंकची पावडर आहे, ती पावडर आपण काय केलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक केले. मिक्सरमध्ये मग दाखवलं होतं की कशा पद्धतीने आपण मिक्सरमध्ये बारीक केले. हा बारीक केल्यानंतर सोया पावडर ही अशी होणार आहे, त्याला सोया चंक पावडर म्हणतो. हे सोया चंक पावडर काही शेतकरी म्हणतील की बाबा सोयाबीनचा डायरेक्ट बारीक करून केलं तर चालेल का? सोयाबीन हे बारीक करून वापरायचं नाही आहे, कारण ते डिझॉल्व्ह होत नाही. हे कसं असतं, सोयाबीन हे आपल्या शेतामध्ये डायरेक्ट घातलं तर ते डिझॉल्व्ह व्हायला अगदी अडचण येते, कारण त्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं. हे काय केलं जातं की हे तयार कसं करतात हे तुम हेही तुम्हाला सांगतो. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे मला म्हणजे केलं होतं की सोया चंक कशापासून तयार करतात. सोयाबीनचं ते तेल काढलं जातं, जे आपण सोयाबीन असतं मोठं आपण जे शेतातून घेतो त्याचं तेल काढलं जातं. तेल काढल्यानंतर त्यातून तेलाचं प्रमाण गेल्यानंतर फक्त राहतं ते प्रोटीन राहतं. प्रोटीन हे माणसाच्या शरीराला पण तितकंच चांगलं आहे. म्हणून आपण काय करतो की जर शाकाहारी जे कोण असतील, जो बॉडी बिल्डर बॉडी बिल्डिंग वगैरे करतात त्यांना मांसाहारी करत नसतात, पण शाकाहारी जर करत असतील तर ह्याला सोया चंक्ससारखं कुठलंही नाही. सोयामध्ये जेवढं प्रोटीन असतं एवढं प्रोटीन कुठेही कुठल्याही शाकाहारी ह्याच्यामध्ये मिळत नाही, म्हणून हे वापरतात. ह्याचं काय केलं आपण, ते सोया चंक्स आहे ते आपण बारीक करून घेतलं आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये काय अडचण येत असेल तर कॉन आपला कॉन्टॅक्ट नंबरही देतोय आणि आपण कसं बारीक केलं आहे ते मिक्सरवर तुम्हाला हे मिक्सरवर बारीक होतं आहे, हे काय नाही. हातानं असं जर मोठ्या ताकदीनं जरी दाबलं तरी ते पण होऊ शकते बारीक, पण एवढं मोठं करणं हातानं शक्य नाही, म्हणून मिक्सरमध्ये घाला आणि मिक्सरमधून बारीक करा. आता आपण हे काय हे घेतलं आहे आपण दोन किलो. दोन किलो ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे एक किलो घ्यायचं आहे. लक्षात ठेवा प्रमाण, दोन किलो ज्या वेळेला सोयाबीन घेतो त्यावेळेला हायड्रॉ पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे फक्त एकच किलो घ्यायचं आहे. प्रमाण हे लक्षात ठेवा, अजूनही सांगतोय कारण लोकांना ते कळत नाही, दोन किलो आणून टाकतील किंवा हे मिळतील, प्रॉब्लेम येतोय. त्यासाठी तुम्ही काय करायचं की पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे एक किलो, सोया चंक्स तुम्हाला त्याची पावडर करायची, पावडरनं दोन किलो. समजा आता आपल्याला तुम्हाला दहा किलो करायचं आहे, तर दहा किलो करत असताना काय करावं लागेल की आपल्याला सोया चंक्स जर घेतलं तर आपण ते दहा किलो घेतलं तर त्याच्या निम्मे किती ते पाच किलो, पाच किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड घालायला लागेल. आता हे आपण तयार करतोय, कशा पद्धतीने करतोय बघा, हे दाखवा येतं. आता हे प्लॅस्टिकच्या बॅरलमध्येच करायचं आहे बरं का, दुसऱ्या कुठल्या ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही, त्याचं कारण त्याचं विघटन होतं आहे. आणि हे करत असताना आपल्याला तोंडाला कंपल्सरी तुम्हाला मास्क घालावं लागेल. शेतकरी मित्रांनो, हे आपण ह्यामध्ये घेतलेलं आहे बघा दोन किलो, आणि आपण आता जे पोटॅशियम हायड्रॉक्साईड घेतले ते हायड्रॉक्साईड एक किलो ह्यामध्ये घालायचं आहे. मित्रांनो, तुम्ही आणि मी समोरासमोर आहे, कशामुळे आहे? मध्यस्थी कोण तर आहे, मध्यस्थी कोण असतो? आता हा मोबाईल आहे, मोबाईलमुळे मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो, तुम्ही मला कमेंट करू शकता, पण मोबाईलमुळे जर मोबाईल नसेल तर आपला कॉन्टॅक्ट होणार नाही. तसंच आहे, जर आपल्याला हे पाण्यामध्ये जर आपल्याला ते सोयाबीनचं पावडर आहे, ते पावडर आपल्याला जर त्यात घालायचे आहे तर दोन्ही मिक्स होणार नाही, मग त्याला मध्यस्थी म्हणून पोटॅशियम, हे बघा पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे आपल्याला सोडावं लागतं. हे आपल्या भागामध्ये आपल्या इथं मिळतं आहे. आता जर तुम्हाला हे पा जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकताय, आपण ते तुम्हाला पाठवून देऊ शकतोय. तीनशे रुपयाला एक किलो आहे. फक्त याचा हाताशी संपर्क आणून देऊ नका, कारण हे जरा तसं खतरनाकच आहे. वापरताना तोंडाला रुमाल वगैरे लावून तुम्ही वापरू शकताय. आता हे आपलं तयार झालं आहे, आपण हे आता द्राक्ष बागेला आपण सोडतोय. हे बघा, आता हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे, हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपण ह्यामध्ये घालतोय. आणि हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये घालायचं. ह्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे पूर्ण पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. तोंडाला कंपल्सरी मास्क घालायचा आहे. दाखवा मास्क घातलेला दाखवा तुम्ही.
हा मास्क घालायला लागणार. मास्क जर घातलं नाही ह्याची हीट जास्त होतं आहे, दोनशे सम साधारण शंभर च्या अंशाच्या आसपास हे हे होतं आहे, गरम होतं आहे, उकळतं आहे हे. त्यामुळं त्यातून येणारा जो वायू आहे तो वायू आपल्याला त्रासदायक होणार आहे. आणि तुम्हाला अनेक सांगायचं राहिलं, पण आपल्याला ह्यामध्ये जे पाणी वापरायचं आहे ते पाणी हे फक्त आरओचं वापरायचं आहे, फिल्टरचं पाणी पाहिजे. नॉर्मल पाणी, विहिरीचं पाणी, माझ्या बोरला लई चांगलं पाणी आहे, अजिबात वापरायचं नाही, कारण तेच वापरायचं. ते बनवलं तरच हे इफेक्ट आणि चांगलं होणार आहे, नाहीतर हे होणार नाही. बघा आपण इथं हे आणलेलं आहे, हे तुम्हाला दाखवायसाठी आपण केलेलं होतं. फिल्टरचं पाणी आपल्याला वापरायचं आहे, फिल्टरची बाटली आपण त्यासाठी आणलेली आहे स्पेशल आपण हे करायसाठी. आता आपल्याला हे आपण जे केलं आहे, मला दाखवा, मला दाखवा माऊली. आपण आता हे जे केलं आहे ह्यामध्ये फक्त दोन लिटर पाणी घालायचं आहे, हे लक्षात पण ठेवा. सोयाबीन दोन किलो त्याचं आपण हे केलं, पीठ घेतलं तर दोनच लिटर पाणी घालायचं आहे. प्रमाण दोन लिटर पाणी, दोन लिटर सोयाबीनचं त्याची पावडर आणि आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक किलो, असे तिन्ही घालायचं आहे, हे करायचं आहे. बघा आता आपण दोन लिटर पाणी घेतोय आणि हे मी माप घ्यायचं, मला माप म्हणजे विकत आणतात ते पण आपल्याला मिळालं असं काही खेडेगावामध्ये दुधासाठी किंवा ते प्लॅस्टिकचं असतं ते पण. पण कसं आहे, आपण कमी खर्चामध्ये आपल्याला शेती कशी करता येईल हेही तुम्हाला सांगतो. कारण हे आता आपल्याला लिटरची बाटली आहे, ते बरोबर गळ्यावर असतं, ते कट केलेलं आहे आणि ही आपल्या प्रत्येकाच्या शेतामध्ये शेतकऱ्याकडे मिळते, म्हणून हे वापरा, काही ते वापरायला पाहिजे असं काही नाही. आता आपल्याला इथं दोन लिटर फक्त पाणी घालायचं आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, दोन लिटर इथं आपण घातलेलं आहे. आणि आता हे काय करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. तोंडाला त्याची वाफ जाते हे लक्षात ठेवा. त्यामुळं नाकाला, डोळ्याला जर चष्मा असेल तर चष्मा सुद्धा तुम्ही घालू शकताय. हे आपण पेस्टसारखं हळूहळू हळू त्याचं ते विघटन व्हायला चालू झालं की पेस्टसारखं ते व्हायला चालू होतं आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, दहा किलो हे होतं आहे. आता हे गरम व्हायला लागलं आहे बघा, ते वितळायला चालू झालं की गरम व्हायला चालू होतं आहे. आणि ह्याला फक्त काय हलवण्यासाठी तुम्हाला जरा जास्त वेळ लागणार आहे. म्हणजे कसं साधारणतः तुम्हाला हे अर्ध्या तासापेक्षा सुद्धा जास्त वेळ हलवायला लागेल पूर्ण टोटल. आता हे दहा मिनटं आपल्याला हलवायचं आहे. त्यानंतर हळूहळू हळू आपल्याला ह्यामध्ये फक्त दहा लिटर पाणी घालायचं आहे. आता आपण दोन लिटर घातलं आहे, आपल्याला दहा लिटर पाणी घालायचं आहे. ह्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, कारण काय पाणी जर जास्त घातला तर त्याचं ते हीट जास्त होतं आहे. त्या हीटमुळं ते सोयाबीनमध्ये जे असलेलं प्रोटीन आहे ते प्रोटीन त्यामध्ये उतरतं आहे आणि मग आपल्याला त्याचा उपयोग होतो आहे. हलवायला अजिबात कुसराई करायची नाही, नाही तर पाणी घालाल, पाणी अजिबात घालायचं नाही. हे मी माझ्या शेतामध्ये वापरलेलं आहे, त्यासाठी परत आपल्याला तुम्हाला मी तो व्हिडिओ तयार करून देतोय. तर मित्रांनो बघा, अशी पेस्ट तयार होते त्याचं, ही हीट येतं याला शंभर, जर खाली जर हात लावला तर एकदम गरम होतंय. साधारणतः हे शंभर अंश आपलं पाणी उकळतंय त्या पद्धतीने हे गरम होतंय. आणि नंतर दहा मिनटं ह्याला हलवत राहायचं चांगलं. परत हळूहळू हळू काय करायचं आपल्याला पाणी वाढवत राहायचं आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, ह्याच्यात आता लापसी पेस्ट असते तशी पेस्ट झाली. जेवढं तुम्ही चांगलं हलवाल तेवढं ते एक जीव होणार आहे. जर खाली जर तुम्ही हात लावला ड्रमला तर साधारणतः हे शंभर अंश सेल्सिअसच्या गरम पाणी उकळते त्या पद्धतीने. आता आपण ह्यामध्ये काय करायचं आहे, हळूहळू हळू पाणी ह्यात वाढवत जायचं आहे. आता आपण एक लिटर पाणी घातलं आहे, परत हे हलवत जायचं. हे एकजीव होत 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 हळूहळू पाणी वाढवायचं, एकदम पाणी एकदम टाकायचं नाही सगळं. जेवढं चांगलं हलवाल तेवढं ते चांगलं होणार आहे. हे बघा मित्रांनो, एक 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 लिटर पाणी वाढवत जायचं आणि हलवत राहायचं.
हलवायचं काय, ते एकजीव व्हायला पाहिजे त्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आपली कोल्ड्रिंकची फॅक्टरी होती, त्यामुळे हे फिरवायसाठी आपल्याकडे हे होतं, हे आपण आपल्याकडे असल्यामुळे मी हे न फिरवू शकतोय. जर कोणाकडे अवेलेबल असेल किंवा जवळ कोणाचं असेल मित्राचं मागून आणून तुम्ही हे करू शकता, नसेल हाताने ज्यादा जास्त अर्धा तास ढवळायला लागेल. आता हे मशीन आर पी एम जास्त असल्यामुळं एवढ्या फास्ट फिरते बघा. शेतकरी मित्रांनो, आता हे आपलं तयार झालेलं आहे बघा. आता हे आहे की हे मशीन जास्त फिरवल्यामुळे ते फेस फेस त्याला जास्त आला आहे. ह्यासाठी एक पाच ते सहा तास आता हे त्याला शांत ठेवावं लागेल आणि पूर्ण ते डिझॉल्व्ह होते. आता हे काय सोडताना त्याची प्रक्रिया सांगतो कसं आहे. जर तुम्हाला कुठल्याही पिकाला जर सोडायचं असेल तर एकरी चार किलो सोडायचं आणि फवारणी जर घ्यायची असेल तर तीन मिली ते चार मिलीच्या आसपास तुम्ही त्याला फवारणी करू शकता. हे सोडत असताना बारा ते पंधरा दिवसानंतर एकदा असं सोडा, म्हणजे महिन्यातून सरासरी दोनदा असं जर सोडला तर तुमच्या गांडुळाची संख्या वाढेल, सगळं होईल. आता हे कसं झालंय तुम्हाला दाखवतो बघा. आता हे फक्त असं आहे की फेस जास्त आल्यामुळं हे तुम्हाला हे नाही, जर शांत ज्यावेळी होईल त्यावेळी ते हे होतंय दिसणार आहे. आपण जसं बाजारातून विकत आणतो सेम त्या पद्धतीने झालेलं आहे. आणि हे जैविक आहे, आपण काय केमिकल किंवा जास्त हे नसल्यामुळं. आणि ह्याची व्हॅलिडिटी हे बाजारातून जसं आपण विकत आणतो, आता मी सियाप्टन आणून विकत आणत होतो बघा, ते सियाप्टन सारखंच झालं आहे. आता फेस आहे त्यामुळे ते एकजीव तुम्हाला जास्त झालं आहे, कारण ते आर पी एम त्याचं बाराशे आर पी एम आहे, ते एवढ्या जोरात फिरते की एक पंधरा मिनिट जे आपण एक हातानं तासभर फिरवतो ते दहा मिनिटामध्ये तेवढं करतंय. हे आर पी एम जास्त आहे त्यामुळे ते फेस जास्त आला आहे. आता हे खाली गेलं जसं मार्केटला सियाप्टन मिळतं त्या धर्तीचं हे आपल्याला झालेलं आहे. आणि हे तुम्ही सोडून बघा आणि कमेंट करा जर तुम्हाला काय अडचण येत असेल किंवा मटेरियल जर तुम्हाला काय लागणार असेल तर तेही तुम्ही सांगा, आपल्या इथं अवेलेबल आहे, मी तुम्हाला ते पाठवून देऊ पण देऊ शकतोय. आता हे आपल्याला सोडवण्याचा कालावधी म्हणजे महिन्यातून दोनदा, पंधरा दिवसानंतर बारा ते पंधरा दिवसानंतर एकदा सोडा, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आता आपण अशाच दर बऱ्यापैकी अजून व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तयार करतोय, आपल्या यूट्यूबला टाकतोय, पाण्याचं पण चालू होईल. तुम्हाला जर काय अडचण आली असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट नंबरही देतोय, त्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही फोन करा. आणि आपल्या चॅनलसाठी जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन घंटीचं बटन दाबा, म्हणजे आपल्याकडून असे नवनवीन येणारे व्हिडिओ आहे ते व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि ते व्हिडिओ आपल्याकडे मिस होणार नाही. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.